नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेचसे वेळेस आपण नोकरीसाठी किंवा कोणत्याही ऑनलाईन एक्झामचा फॉर्म भरत असतो आणि ते फॉर्म भरत असताना आपल्याला काही डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करावे लागत असतात. पण ते डॉक्युमेंट आपल्याला ठराविक साईजमध्येच अपलोड करायचे असतात. जसे की तुमचा फोटो असेल, सिग्नेचर असेल, सेल्फ डिक्लेरेशन असेल किंवा कोणतेही इतर डॉक्युमेंट असेल. तर मित्रांनो, ही सर्व जी कागदपत्रे आहेत हे आपल्याला अपलोड करत असताना एका ठराविक साईजमध्येच अपलोड करायचे असतात. पण मित्रांनो, ही जी डॉक्युमेंट्स आहेत हे अपलोड करत असताना आपल्याला अडचणी निर्माण होत असतात. कारण मित्रांनो, आपले डॉक्युमेंट्स MBच्या साईजचे असतात आणि आपल्याला ते ठराविक KB साईजमध्ये कन्वर्ट करून अपलोड करायचे असतात. त्यामुळे बऱ्याचशा वेळेस आपल्याला अडचणी निर्माण होत असतात. तर मित्रांनो, आता तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून जे काही तुमचे डॉक्युमेंट्स आहेत त्यांची साईज कमी जास्त कशी करायची, MBमधून तुमचे डॉक्युमेंट्स KBमध्ये कसे कन्वर्ट करायचे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन माहितीशीर व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलचा कॅमेरा ओपन करायचा आहे. मित्रांनो, कॅमेरा ओपन करून तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असतील त्यांचा तुम्हाला आता फोटो काढून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, या डॉक्युमेंटचा फोटो काढत असताना तुम्हाला खालती कोरा कागद ठेवायचा आहे. मित्रांनो, या कोऱ्या कागदावरतीच तुम्हाला आता तुमच्या डॉक्युमेंटचा फोटो काढून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, आपण आत्ता कोऱ्या कागदावरती पासपोर्ट साईजचा आपला फोटो टाकलेला आहे आणि मित्रांनो, या फोटोचा आपण आता फोटो काढून घेतलेला आहे. तर मित्रांनो, त्यानंतर आपण जे काही आपला थंब आहे त्या थंबचासुद्धा आपण आता फोटो काढून घेतलेला आहे. तर मित्रांनो, यानंतर आपण जे काही आपले सिग्नेचर आहे म्हणजेच आपली जी काही सही आहे तिचासुद्धा आता आपण फोटो काढून घेणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे काही तुमचे डॉक्युमेंट्स असतील त्यांचा तुम्हाला फोटो काढून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हे फोटो काढून झाल्यानंतर हे जे काही डॉक्युमेंट्स असतील ते तुम्हाला आता इथून क्रॉप करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते क्रॉप कसे करायचे ते आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला फोटोमध्ये गेल्यानंतर खालती तुम्हाला एडिटचं ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, एडिटवरती क्लिक केल्यानंतर डाव्या साईडला तुम्हाला क्रॉपचा देखील ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, या क्रॉप टूलचा वापर करून जे काही तुमचे डॉक्युमेंट्स असतील ते तुम्हाला क्रॉप करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही इथून क्रॉप करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, हे डॉक्युमेंट्स क्रॉप करून झाल्यानंतर खालती तुम्हाला सेव्ह असं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, सेव्हवरती क्लिक करून तुमचा जो काही हा फोटो आहे तो तुम्हाला सेव्ह करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला इथून क्रॉप करून सेव्ह करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट्स क्रॉप केल्यानंतर तुम्हाला या डॉक्युमेंटची जी काही साईज आहे ती कशी पाहायची ते सुद्धा आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे जे डॉक्युमेंट्स आहेत याची साईज किती आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला खालती 3 डॉट पाहायला मिळत असतील. तर मित्रांनो, या 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात शेवटी जो काही डिटेल्सचा ऑप्शन पाहायला मिळत आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही फोटो आहे त्याची सर्व माहिती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, या फोटोची जी काही हाईट आहे ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, हा फोटो किती साईजचा आहे, तर मित्रांनो हा फोटो 265 KB साईजचा आहे ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असतील त्यांची साईज तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. तर मित्रांनो, हा जो काही फोटो आहे तो आपल्याला अपलोड करत असताना या फोटोची साईज आपल्याला 50 ते 100 KBपर्यंत पाहिजे. तर मित्रांनो, हा फोटो 50 ते 100 KBपर्यंत कसा कन्वर्ट करायचा ते आपण आता पाहणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधल्या गुगल क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे. मित्रांनो, गुगलवरती आल्यानंतर सर्च टॅबमध्ये तुम्हाला इमेज रिसायझर सर्च करायचं आहे. तर मित्रांनो, इमेज रिसायझर सर्च केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता ही जी पहिली वेबसाईट आपल्याला पाहायला मिळत आहे त्यावरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे आपल्याला सिलेक्ट इमेज असा ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, सिलेक्ट इमेजवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, सिलेक्ट इमेजवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खालती दोन ऑप्शन पाहायला मिळत आहे. एक म्हणजे कॅमेरा व दुसरा म्हणजे मीडिया पिक्चर्स. तर मित्रांनो, मीडिया पिक्चर्सवरती क्लिक केल्यानंतर तुमचे जे काही डॉक्युमेंटचे तुम्ही फोटो काढलेले आहेत ते तुम्हाला आता इथे पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, इथून तुम्हाला जे काही तुमच्या डॉक्युमेंटची रिसाईज करायची आहे, म्हणजे ज्या काही डॉक्युमेंटची साईज तुम्हाला KBमध्ये कन्वर्ट करायची आहे ते डॉक्युमेंट्स तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, आता आपल्याला फोटोची जी काही साईज आहे ती 50 ते 100 KBपर्यंत कन्वर्ट करायची आहे. त्यामुळे आपण आत्ता आपला जो काही पासपोर्ट साईजचा फोटो आहे तो आता आपण इथून सिलेक्ट करून घेणार आहोत. तर मित्रांनो, फोटो सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता your image तर मित्रांनो, ही जी काही इमेज आहे ती आपली आता डाउनलोड होत आहे. तर मित्रांनो, ही इमेज आपली 264.63 KBची आहे, ते तुम्ही आता इथून पाहू शकता. तर मित्रांनो, हा जो काही फोटो आहे तो आता आपल्याला अपलोड करत असताना 50 ते 100 KBपर्यंत पाहिजे आहे. तर मित्रांनो, हा जो फोटो आहे तो 50 ते 100 KBपर्यंत कसा कन्वर्ट करायचा ते आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, या फोटोच्या खालती तुम्हाला रिसाईज सेटिंग असा ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे रिसाईज सेटिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, रिसाईज सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथून तुम्हाला खालती स्क्रोल करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, खालती स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे एक्सपोर्ट सेटिंग आणि मित्रांनो, एक्सपोर्ट सेटिंगच्या खालती टार्गेट फाईल साईज असा ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, इथून तुम्हाला जर तुमचा फोटो आहे तो तुम्हाला KBमध्ये कन्वर्ट करायचा असेल तर KBमध्ये तुम्ही सिलेक्ट करू शकता. जर तुम्हाला MBमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर MBसुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, हा जो आपला पासपोर्ट साईजचा फोटो आहे तो आपल्याला अपलोड करत असताना 50 ते 100 KBपर्यंत पाहिजे. त्यामुळे आपण आपले जे काही डॉक्युमेंटची साईज आपल्याला लागणार आहे ते आता आपण इथे टाकून घ्यायचे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता 100 KB आपल्याला पाहिजे होती म्हणून आपण 100 KB इथे टाकलेले आहे. 100 KB टाकल्यानंतर तुम्हाला खालती स्क्रोल करायचं आहे. तर मित्रांनो, स्क्रोल करून घेतल्यानंतर खालती तुम्हाला रिसाईज इमेज असा ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, रिसाईज इमेजवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, रिसाईज इमेजवरती क्लिक केल्यानंतर जो काही तुमचा फोटो आहे तो आता प्रोसेसिंगमध्ये दाखवत आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, जो काही आपला फोटो आहे तो आता आपण इथून डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला डाउनलोड इमेजवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, ही जी काही आपल्या फोटोची साईज आहे ती तुम्ही इथे पाहू शकता. आपल्याला 50 ते 100 KBपर्यंत पाहिजे होती. तर मित्रांनो, आपल्या या फोटोची साईज 86.27 KBमध्ये कन्वर्ट झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे काही तुमचे डॉक्युमेंट्स असतील त्यांची साईज तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, आपला जो फोटो आहे तो 265 KBचा होता आणि मित्रांनो, आपल्याला तो 50 ते 100 KBपर्यंत पाहिजे होता. तर मित्रांनो, आत्ता आपण कन्वर्ट केल्यानंतर आपल्या फोटोची साईज तुम्ही इथे पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपला फोटो 86.27 KBचा झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या डॉक्युमेंटची साईज तुम्ही MBमधून KBमध्ये कन्वर्ट करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.